नमस्कार, तर आपण येथे बघू शकता भारत राखीव बटालियन दोन, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पंधरा, बिरसी कॅम्प गोंदिया येथील ही जाहिरात आहे. तर यामध्ये लेखी परीक्षेची मास्टर उत्तर तालिका प्रसिद्ध झालेली आहे, आपण ती इथे पाहणार आहोत. तर बघू शकता तुम्ही इथे, जर या मास्टर की मध्ये काही हरकती किंवा आक्षेप असतील तर त्या सहा आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत नोंदवायच्या होत्या. तर चार आठ दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या लेखी परीक्षेची ही मास्टर उत्तर तालिका आहे, तर तुम्ही इथे बघू शकता. तर उमेदवारांना यात काही सूचना होत्या, त्या म्हणजे मी ते दिल्याच आहेत. ही जी भरती आहे भारत राखीव बटालियन दोन, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पंधरा, बिरसी कॅम्प गोंदिया, एकशे तेहतीस पदाकरिता ही भरती आयोजित करण्यात आलेली आहे. तर आपण येथे बघतोय मास्टर आन्सर की. तर प्रश्न क्रमांक एक ते शंभर असे प्रश्न दिलेले आहेत. त्यामध्ये प्रश्नसंच ए, प्रश्नसंच बी, प्रश्नसंच सी, प्रश्नसंच डी असे एकूण चार सेट दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता एक ते पन्नास आणि यानंतर इथे एकावन्न ते शंभर असे एकूण शंभर क्वेश्चन्स दिलेले आहेत. तर एकाच पेजमध्ये त्यांनी पूर्ण हे चारही पण सेट दिलेले आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद.